आजच्या युगात कारकीर्द ही एकाच वेळी उत्तुंग आणि प्रदीर्घ असू शकते का असा जेव्हा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर येणार ठळक नाव म्हणजे शरदचंद्रजी पवार म्हणजे आपले साहेब इंडिया इज सेकंड लार्जेस्ट प्रोड्युसर ऑफ वीट अँड राईस इन द वर्ल्ड दर्ल्ड कन्व्हर्टिंग फ्रॉम इम्पोर्टर टू नेट एक्सपोर्टर द सस्टेंशियळ कॉन्ट्रिब्युशन हॅज बीन मेड बाय हिम ओवर द लास्ट 10 इयर्स सलाम फातमावती थँक्यू प्लीज थँक्यू लोकांमध्ये राहून सतत लोकांसाठी धडपडणारा लोकांना घडवणारा एक थक्क करणारा प्रवास अनेक नाट्यमय घडामोडींनी अनेक विजयांनी आणि अने विक्रमांनी सजलेला आहे कारण हा प्रवास आहे शरद चंद्रजी पवार यांच्या संसदीय या कारकिर्दीच्या पन्नास वर्षांचा श्री गणेश झाला तो महाविद्यालयातील विद्यार्थी संघटनेचा प्रमुख बनून अंगी असलेल्या नेतृत्वाला गरज होती दूरदर्शी दिशादर्शनाची समाजकारणाचं ध्येय उराशी बाळगून सुरू झालेल्या वेगवान प्रवासाला साथ लावली ही माननीय यशवंतराव चव्हाणांच्या मार्गदर्शनाची आणि ओलांडला गेला काँग्रेस प्रवेशाचा उंबरठा काँग्रेसमधील हा प्रवेश म्हणजे नांदी होती एका पर्वाची ज्या पर्वाचं नाव होतं शरद पवार पर्व या पर्वाची सुरुवात झाली बारामतीच्या विकासानं बारामतीच्या विकासानं जगभराच्या नजरा बारामतीवर खिळल्या आणि ह्याच विकासानं महाराष्ट्राला दिला एक तरुण दडपदार आमदार शेती शेतकरी आणि आपल्या मातीतली संस्कृती यांचा अभिमान जपत आणि आपल्या मातीतल्या संस्कारांची जाण ठेवत हाच आमदार झाला महाराष्ट्राचा सगळ्यात कमी वयाचा मुख्यमंत्री वय वर्ष अवघ अडतीस मैला मैलावर बोली भाषांनी बदलत जाणारा महाराष्ट्र काना कोपऱ्यातून होता साहित्य क्रीडा आणि रंगभूमीची जाण असणारा होता हा मुख्यमंत्री आणि म्हणूनच स्वागताध्यक्ष असो वा उद्घाटक सत्तास्थानी असो वा विरोधी बाकांवर गौरवाने आणि आदराने महाराष्ट्र विविध क्षेत्र बहाल के प्रत्येक पद त्याने मानाने माना ने नहीं तो अभिमानी भूषाऊ अमल करो ऐसा अमन में जहां से गुजरे तुम्हारी नजरे वहां से तुम्हें सलाम है आज सरदराव जी का जीवन देखते हुए लगता है कि जहां भी तो उनकी नजर गुजरेगी सब जोर से उनको सलाम आए आई ती शेवटी आईच देशातील अगणित मातांची अभिमानाने मानून जावेल अशी एक महत्वाची घटना त्यांनी करून दाखवली तो होता कर्तृत्वाच्या शिरपेचातील महत्वाचा तुरा अर्थात महिला विधेयकाची मंजुरी शेती उद्योग बँकिंग आरोग्य आणि शिक्षण अशा प्रत्येक पातळीवर महाराष्ट्र भराऱ्या मारू लागला आणि ह्याच करिश्म्याची राष्ट्रीय पातळीवर पुनरावृत्ती करायला आमंत्रण आलं दिल्लीच आणि हीच वेळ होती राष्ट्र उभारणीत मोलाच्या कामगिरीच्या योगदानाची आणि तिथेही शरद पवार या नव्या पर्वाला सुरुवात झाली कारण तिथे मिळालं देशाचं संरक्षण मंत्रीपद पुन्हा धावला सह्याद्री हिमालयाच्या मदतीला आणि मग मद सुरू झाली चतुरस्त्र प्रगतीची विजयी घोडदौ असो शरद पवार हा परिस स्पर्श ठरला आज मागे वळून सिंहावलोकन करताना अभिमान वाटावा अशाच निर्णयांनी इतिहास रंगवणारा अवलिया नेता ठरला शरदचंद्र पवार

इतिहासात अन्नधान्य उत्पन्नाचे विश्वविक्रम होते फळ भाजीपाला आणि दूध उत्पन्नाचे विश्वविक्रम होते आव्हानांसमोर दंड थोपटून उभा राहतो तोच खरा योद्धा हितशत्रूंचा आणि प्रतिस्पर्ध्याचा राजकारणा पलीकडचा मित्र आहे हा नेता आणि गेली पन्नास वर्ष देशाच्या राजकीय पटावर स्वतःच्या खेळाचं अर्धशतक झोकणारा लढवय्या खेळाडू आहे हा नेता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांकडून गौरवलेला कित्येक दिलीक पदव्यांनी सन्मानित झालेला स्वत एक संस्था झालेला हा नेता सर्वोत्कृष्ट संसदपटू आणि पद्मविभूषण हा सर्वोच्च गौरव प्राप्त झालेला असामान्य कर्तृत्ववान माणूस आहे हा नेता आपल्या देदिप्यमान कारकिर्दीने भारतीय राजकारणाची पन्नास वर्ष ऐतिहासिक करणाऱ्या शरदचंद्र पवार यांना मानाचा मुजरा कधी लख, लख त्या कर्तृत्वाचे कधी धग धग त्या संघर्षाचे पी युक्त मी पीतच मुरल्या पाचला प्रबालने कृत्वाचे हे बादल अविरत घासासे हे बादल अविरत घासासे हे बादल अविरत घासासे